मोठी बातमी. मविआ आणि मनसेच्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून भाजपच्या वतीने गिरगाव चौपाटी येथे मूक आंदोलन करण्यात आले. भाजपचे नेते, कार्यकर्ते यांनी तोंडाला काळ्या पट्ट्या लावून मविआचा निषेध केला. रवींद्र चव्हाण म्हणाले की, मविआ करत असलेल्या दाव्यांची पोलखोल केली जाईल. नागरिकांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडविण्यासाठी महायुती सरकार झोकून काम करत असताना महाविकास आघाडी राज्यात अराजक माजवून पिछाडीवर नेण्याचा प्रयत्न करत आहे. परदेशी शक्ती आणि फंडिंगच्या मदतीने पोसणाऱ्या सामाजिक संस्थांना हाताशी घेऊन विकास रोखण्याचे आणि दिशाभूल करून अस्थिरता निर्माण करण्याचे काम ही मंडळी करत आहेत. अस्लम शेख, अमीन पटेल आणि अबू आझमी या तिघांच्या मतदारसंघात किमान पाच हजार बांगलादेशी, रोहिंग्या आहेत. जर हे खोटे निघाले तर मी राजीनामा देईन, सापडले तर या तिघांनी राजीनामा द्यावा, असे खुले आव्हान मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिले. याबाबत सोमवारी आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार करू, असे ते म्हणाले. अमित साटम म्हणाले, मतदार आपल्याला का नाकारत आहेत याचे आत्मपरीक्षण करण्याऐवजी मविआ नेत्यांनी मोर्चाच्या माध्यमातून असत्याचा तमाशा लावला आहे. समाजात तेढ निर्माण करण्याचे गलिच्छ राजकारण आघाडीकडून खेळले जात आहे.